आता पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र प्रसारित करत आहोत.
श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. गाजावाजा करत आलेल्या मान्सूननं पुण्याकडं गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही सुरुवातीला पाठ फिरवल्याचं दिसत आहे. मान्सूनचा पाऊस असं कुठंही सध्या तरी अनुभवाला येत नाही. विचित्र हवामानामुळे डासांना पोषक स्थिती निर्माण झाली असून डासांच्या झुंडी नागरिकांना अस्वस्थ करून सोडत आहेत. सध्या आकाश साधारण ढगाळ राहून हलक्या पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. या महिन्याच्या पहिल्या आठ ते नऊ दिवसात पुणे शहराच्या अनेक भागात मोसमी पूर्व पावसानं जोरदार हजेरी लावल्यानंतर आता प्रत्यक्ष मोसमी पावसाचा केंद्रबिंदू मध्य महाराष्ट्रावरून बाजूला सरकल्यानं पुणेकरांना यंदाचा मोसमी पाऊस अनुभवण्यासाठी आणखी किमान आठवडाभर वाट पाहावी लागणार आहे. शेतकऱ्यांनी देखील मोसमी पावसाला प्रत्यक्ष प्रारंभ होऊन किमान ठराविक पावसाची नोंद झाल्याखेरीज पेरणीला प्रारंभ करू नये असा सल्ला कृषी विभागानं दिला आहे. कधी मुसळधार पाऊस झाला तर पुणे शहरातील अनेक रस्त्यांना नदी नाल्यांचं स्वरूप प्राप्त होतं, तर दुसरीकडे सांडपाणी वाहून जाण्यासाठी तयार केलेल्या भूमिगत गटारातून अनधिकृतरित्या केबलचं जाळं टाकण्यात आल्याचं उघड झालं आहे. अलीकडच्या पावसात अनेक रस्त्यांवर पाणी तुंबून राहिलं आणि वाहतुकीची कोंडी होऊन नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. त्यानंतर महापालिका प्रशासनानं पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी तयार केलेल्या भूमिगत गटारांचं सर्वेक्षण सुरू केलं, तेव्हा त्यातून मोठ्या प्रमाणावर केबल टाकण्यात आल्याचं उघडकीस आलं. पुण्यातील लष्करी आस्थापनांजवळील नागरी वसाहतीत तुंबून राहणाऱ्या पावसाच्या पाण्याचा निचरा करण्यासाठी महापालिका प्रशासन लष्कराची मदत घेणार आहे. सातत्यानं होणारी वाहतुकीची कोंडी, त्याचबरोबर अन्य स्वरूपाच्या पायाभूत सुविधांचा अभाव यामुळे पुण्याजवळील हिंजवडी परिसरातून सदतीस उद्योग समूहांनी अन्यत्र स्थलांतर केल्याचा स्थानिक उद्योजक संघटनेचा दावा राज्य औद्योगिक विकास महामंडळानं फेटाळून लावला आहे. कोणताही उद्योग इथून बाहेर गेलेला नाही, तसं काही घडलं असल्यास त्याचे पुरावे सादर करावेत असं आव्हान महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिलं आहे. या परिसरात वाहतूक कोंडी होत असली तरी कोणत्याही उद्योग समूहाकडून त्यासाठी तक्रार आलेली नाही असं स्पष्टीकरण औद्योगिक महामंडळाकडून देण्यात आलं आहे. सध्या या परिसरात शंभरच्या आसपास उद्योग समूह कार्यरत आहेत. पुरंदर विमानतळासंदर्भात नागरी विमान वाहतूक महासंचालकांनी तांत्रिक बाबीसंदर्भात मान्यता दिली आहे. त्यामुळे आता जमीन अधिग्रहणासंदर्भात राज्य सरकारसोबत एकत्रितपणे बैठक घेऊन पुरंदर विमानतळाचा विषय मार्गी लावण्यात येईल. पुणे विमानतळाच्या धावपट्टी विस्तारासाठी पस्तीस एकर जागा अधिग्रहित करावी लागणार आहे. केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवान नियुक्त झाल्यानंतर नवीन टर्मिनल लवकरात लवकर सुरू करण्यात येईल अशी माहिती केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली.
पुणे श्रमिक पत्रकार संघातर्फे आयोजित वार्तालाप कार्यक्रमात ते बोलत होते. मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर ते प्रथमच पुण्यात आले होते. नवीन सहकार धोरणाची घोषणा लवकरच केली जाणार असून या धोरणाच्या माध्यमातून तळागाळातील लोकांना समृद्ध करण्यावर भर दिला जाईल अशी माहिती त्यांनी दिली. पुण्यातील वैकुंठभाई मेहता संस्थेत सहकार विद्यापीठ स्थापन करण्याचा प्रस्ताव आहे. केंद्रात राज्यमंत्री झाल्यावर ते प्रथमच पुण्यात आल्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी विमानतळावर भाजपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. ग्राम बीजोत्पादन संकल्पनेच्या अंतर्गत पुणे जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं घरगुती सदतीस हजार पाचशे सत्तेचाळीस क्विंटल खात्रीशीर बियाणं सध्या शेतकऱ्यांकडे उपलब्ध आहे. कृषी विभागाच्या वतीनं व्यापक प्रमाणात सोयाबीन ग्राम बीजोत्पादन मोहीम राबवण्यात आली होती. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात वाणिज्य विभागानं आयोजित केलेल्या नोकरी मेळाव्यात राज्यभरातून वाणिज्य क्षेत्रातील दीड हजाराहून अधिक पदवीधर सहभागी झाले होते. या मेळाव्यात राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावरील अठरा कंपन्या सहभागी झाल्या होत्या. अडीचशेहून अधिक विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या अंतर्गत सध्या पुण्यातील राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात विविध प्रकारचे चित्रपट दाखवले जात आहेत. हा महोत्सव एकवीस जूनपर्यंत चालणार आहे. हरहुन्नरी अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या वगसम्राज्ञी प्रभा शिवणेकर यांचं पुण्यात निधन झालं. त्या एक्क्याऐंशी वर्षांच्या होत्या. हे होतं पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. आलेख आणि वाचन मनोज क्षीरसागर. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला.